तुमची संपले आहे? ह्याच्यातले घे ना, ह्याच्यातले घे. नको, बस झाले. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. ए दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या? लक्ष्मणाच्या. लक्ष्मण कोणाच्या? आई बापाच्या. काय
दादा भाई काय
बॉम्ब संपले असतील त्याचे.
हे कुठल्या बॉम्बचे सोना मामी वाले?
ते काय माहिती, बीडी बॉम्ब बोलतो, काय माहिती, मला पण नाही माहिती.
बुडी बॉम्ब आहे.
काय काय घेऊन आलाय.
आणि हे कुठले? हा कुठला दिवा आहे?
हा हा वाला ना, हा वाला यम दिवा बोलतात त्याला.
कापूसचा आहे. कापूस हा तर भिजून गेलाय.
हा यमासाठी लावतात तो. हा संपला, विजला
कसं नाही? कारण की ते स्वतःच अंग होत आणि तो स्वतःच अंग झालं तर
ना. यम दिवा असतो, यमासाठी लावतात तो.
यम म्हणजे काय? देव.
यम म्हणजे यम देव असतो ना, माहिती यमदेव?
हॅपी दिवाळी.
दिवाळी दिवाळी. नको नको, त्याला काय करू नको, चल.
हॅपी दिवाळी,
ए
हॅपी दिवाळी. चित्तीची हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
श्रुतीची हॅपी दिवाळी.
सोनमची हॅपी दिवाळी.
ए माझं नाव घेतो नालायक.
काय काय करू? हे कुठे टाकू? चल थांब दोन मिनिट, सगळ्यांची चालू दे.
Hi friends, good morning. आता उठली आहे. कालचं सगळं पूजाचं मला परत आता ते आवरावं लागणार आहे, दुसऱ्या दिवशी उचलायचं असतं म्हणून.
शकल का भूमू बोल.
आता आतापासून ब्लॉग चालू करते मी माझं, सगळं उचलते पहिला आणि मग तुमच्यासोबत बोलते. बाय. हे हाय फ्रेंड्स, आज संडे असल्यामुळे मी सगळ्या गोष्टी आरामात करणार आहे, कारण की माझी सुट्टी असते संडेला, त्यामुळे मी विचार केला सगळं आरामात करणार आहे. तर काल आपण पूजा मांडली होती धनतेरसची, तर ते सगळं मी उचललं आहे तिथून. आता जेवण बनवायचं झालं आहे, नाश्ता पण झाला, चाय वगैरे आम्ही लोकांनी कॉफी वगैरे पिली. वैभव जरा कामाने बाहेर गेला. आता मी विचार करते हे जे कडधान्य जे काल आपण देवाच्या इथे वापरलेले मट माटांमध्ये त्या भरलेले ते कडधान्य भिजत घालूया, कारण की ॲक्च्युली कडधान्याची भाजी कोणच खात नाही. डिनू नाही खात, मी नाही खात, वैभव नाही खात. पण मी विचार केला हे कडधान्य भिजत घालून बॉईल करून आम्ही लोक ह्याला असंच खाऊ, कारण की तसं खातो पण भाजीमध्ये म्हणून द्यायचं म्हटलं ना तर खायला होत नाही आम्हाला, तिघांना पण नाही आवडत. ही आमच्या दोघां तिघांमध्ये एक चांगली गोष्ट आहे की सग तिघांना पण नाही आवडत.
मी आता यांना
तो क्या होता अगर आयरन मैन अपनी लेजर बीम से थैनोस को
यांना भिजत घालते आता, म्हणजे संध्याकाळपर्यंत, सकाळपर्यंत, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत जरी भिजलं तरी काय प्रॉब्लेम नाही, मग कुकरला लावता येते.
टेम्परेचर काफी बढ़ता, तो क्या लेजर बीम थैनोस को जीत पाती? इसका जवाब है नहीं, क्योंकि थैनोस को थॉर की बिजली भी नुकसान नहीं पहुंचा पाई थी, जो इतिहास का सबसे बड़ा बिजली का झटका देने की दम रखता। तो क्या होता अगर उसने एक बर्फ के पहाड़ की फोटो ली और कहा कि ये वही पहाड़ है जिससे टाइटैनिक जहाज टकराया था। देखो, उस पर रेड कलर की लाइन थी और एक बड़ा लाल कलर का दाग भी था। वो आदमी जिस जहाज पर था, वो जहाज उसी जगह से गुजरी थी जहां एक दिन पहले टाइटैनिक जहाज डूब गया था। इसका मतलब था कि शायद वो वही बर्फ का पहाड़ था। जब ये फोटो निकाली गई तो एक्सपर्ट लोगों ने उसे ध्यान से देखा। रेड कलर का निशान ठीक उसी ऊंचाई पर था जहां जहाज का छेद हुआ था।
आज जेवण वगैरे सगळं आरामात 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 होणार आहे. आणि ॲक्च्युली काल माझा प्लॅन होता, मी तुम्हाला सांगितलं होतं की काल माझा प्लॅन होता, मला मालवणला जायचं होतं माऊलीसाठी.
लाल कलर का दाग भी था।
पण काल वैभव ॲक्च्युली दुकान नाही चालू करणार होता, आमचं शॉप नाही चालू करणार होता, तर त्यांनी अचानक येऊन बोललं की मी चालू करतोय म्हणून. मग त्यामुळे मला भाकऱ्या वगैरे पण करायचं होतं, मग सगळं काय करायचं होतं, त्यामुळे मला टाईमच भेटला नाही की मी तिकडे जायसाठी तयारी करू आणि निघू. तर आज तर कसंही करून काही करून आज जायचंय म्हणजे जायचंच आहे, नाहीत ना तर मग तर माझी वाटच लागेल. त्यामुळे आज कसंही मला जायचंच आहे. फक्त एवढंच मला असं वाटतं मी दुपारचं जेवण डिले करेन, बाकी सगळं पटापट रेडी करून सगळं काय व्यवस्थित करून कसं पण करून निघणारच आज.
ग्रैनी पर अगर आप वीडियो को लाइक करोगे तो मेरी हाइट कम हो जाएगी और अगर आप चैनल को सब्सक्राइब करोगे तो मेरी हाइट बढ़ जाएगी।
तर आता मी विचार करते,
ओके, तो फाइनली मैं स्पॉन हो चुका हूँ, जल्दी से बाहर चलते हैं।
काय विचार करते मी आता, काय करू
और वेट, ये क्या हुआ, एकदम से किसी ने लाइक कर दिया। ओ भाई साहब, मेरी हाइट थोड़ी सी कम हो गई।
आता? मी विचार करते मी शांतपणे एक मस्तपैकी कॉफी बनवू आणि कॉफी पिऊ, त्याच्यानंतर बाकीचं बघू.
चलो कोई बात नहीं, अब आगे चलते हैं। और यहाँ पे क्या है? वेट, ये क्या हुआ, फिर से किसी ने लाइक कर दिया, मेरी हाइट तो बिल्कुल ही कम हो गई। ओके, तो फाइनली मैं ऊपर आ चुका हूँ, उसे खोल के देखते हैं। ओ वेट, सामने से तो ग्रैंडपा आ रहा है, मुझे जल्दी से यहाँ से भागना होगा।
हम्म,
मैं तो पहले से ही छोटा हूँ, अगर ग्रैंडपा ने पकड़ ग्रैनी पर अगर आप वीडियो को लाइक कर।
पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ बनवला जाते ना, तर माझा व्हिडिओ खूप मोठा बनतो. ए मी साखर जास्त टाकली का गं? ए मला कळतच नाही भांड्यामध्ये साखरेचा अंदाज. नको शुगर व्हायला. दोन चम्मच साखर जास्त टाकले मी. या कॉफीच्या याच्यावरतीच ठेवते मोबाईल. माझ्याकडे मोबाईल स्टँड नाही अजूनपर्यंत.
अबे यार ये बैंगनी वाले के पास इतनी सारी मिट्टी, भाई वो आगे चला गया, मेरे को फेंक दिया पीछे। अब मेरे को जल्दी जल्दी से मिट्टी इकट्ठा करना पड़ेगा। ये नीले वाले के पास इतना ज्यादा मिट्टी कैसे हो गया भाई? अरे ये भी चला जाएगा क्या? बच गया बच गया, चल चल चल, ये रहा देखो भाई साहब इतना ज्यादा मिट्टी है ये हरे वाले के पास।
द्वारे ही राहते मस्त.
ये रहा ये बैंगनी वाला, ले भाई तो मार दिया मैंने टक्कर। अरे नहीं वो हरा वाला जा गया, हरा वाला हरा वाला उसका पीछा करना।
मला ना माझं असं आहे ना की मला ना एक वेळ ना जेवण नाही भेटलं तरी चालेल, जेवण मला दिलं नाही दिवसभर तरी मला काही प्रॉब्लेम नाही, उपाशी राहील मी. पण मला ना कॉफी, कोणतीही कॉफी असून दे, असं नाही की कोणती, मला नेस्ले माझा फेवरेट आहे, की कोणतीही कॉफी असून दे, मला तुम्ही कॉफी द्या. आणि तीच कॉफी अशी तिखट नाही, स्ट्रॉंग कॉफी लागते थोडी. काय माहिती मला सवयच लागली कॉफीची. चाय नाही मला एवढे, पण कॉफी खूप. आणि ही सवय आहे ना माझ्या नवऱ्याच्या लाडातच झालेली. कारण जास्त करून ना मी माझ्या घरी तरी मला एक बॉ म्हणजे एक बॉटल जी कॉफीची घ्यायची ती मला जास्त जास्त महिनाभर पुरायची, आरामात व्हायची. आता पंधरा पंधरा दिवसाला संपते. ती गेल्या महिन्यात संपली, सॉरी <laughs> गेल्या हप्त्यात संपली, आता ती नवीन काढली. खूप कॉफी लागते. आणि असं नाही की मलाच, माझ्यामुळे वैभवला पण सवय लागली. दोघांना पण कॉफी लागते, दोघांना पण खूप कॉफी पितो. चाय वैभव तरी चाय ॲडजस्ट करतो कधीतरी, पण मला चाय नाही. मी मम्मीकडे गेली तरच चाय पिते, बाकी लोक पियत नाही कुठे, बाकी सगळीकडे पण कॉफीच. आणि एक आहे मालवणीला सगळ्यांना माहिती आहे की मला कॉफीच लागते. मग ते लोक आहेत ना, मला मी गेली ना तर मला पहिला कॉफी पियायची, जा आणि जा, नाही तर कोणातरी पाठवतात कॉफी आणायला, पण मला कॉफीच देतात. मी चाय पियतच नाही, त्यांना माहिती. चला आता मी जरा कॉफी पिऊयात ते बसून मस्तपैकी. दिनूचं झालंय चाय नाश्ता. बाबा ए ए सोन्या, तुला काय बोलले मी? दिनू मी काहीतरी बोलते, हे चिडवणं ना बंद कर. असाच करतो, चिडवा चिडवी नुसताच. जा तू माझ्या संग बोलू नको, चल, मला नाही आवडत असं. ए इथे कपडा कोण फिरवणार? तू इथे आता येतोयस की नाही? तू आत्ताच्या आता इथे ये, नाही तर मी बॉम्ब देणार नाही तुला संध्याकाळी. हे इथे कपडा फिरव, हे डस्टबिन मध्ये टाक, नाही तर बाहेर टाक. हा टाक डस्टबिन मध्ये. आणि इथे जरा फिरव कपडा. हे चटईवरती तू असा दूध वगैरे कशाला सांडतोस?
नीट खायचं ना जरा शिस्तीत. ए ह्याला ह्याला कपडा फिरव चांगल्यापैकी. अंघोळ करायची आहे. चला बसूया थोडे मस्तपैकी कॉफी पिऊया. आणि सकाळपासून मी गाडीची चावी कुठे ठेवली आहे मला माहीत नाही कालपासून, तर गाडीची चावी भेटत नाही. आता वैभव पण मोठ्या पप्पांची गाडी घेऊन गेला, गाडीची चावीच भेटत नाहीये. कुठे काय काम असेल की जाताना लय प्रॉब्लेम होणार आहे, कारण गाडीची चावी भेटतच नाहीये. पूर्ण घर शोधलं, कुठे ठेवली देव जाणे. मी कुणाला दिली आहे की कुठे ठेवली आहे मला आठवतच नाहीये काय कुठे ठेवली आहे ती. सगळ्या गोष्टी बघून झाल्या, चावी तर काय कुठे दिसतच नाही. काय माहिती कुठे ठेवली, बघूया. वैभव आता येईल थोड्या वेळात. त्यांनी मला रेडी राहायला सांगितलं, कारण आम्हाला गोरेगावला जायचं होतं. वैभवला मी जीन्स घेतल्या होत्या, तर त्या चेंज करायच्या, त्यासाठी गोरेगावला जायचं होतं. आणि मी अजून अशीच बसली आहे. मला खरोखर सांगते लिटरली आज एवढा म्हणजे संडे आहे, तर माझं असं म्हणणं आहे की मी फक्त आराम करू. मला नाही जायचं कुठे, मला काहीच करायचं नाहीये, बस अशी इच्छा आहे माझी. आणि ना काल आहे ना वैभवने मला स्टिकर्स आणले होते, तो त्यांनी बाहेर त्याला कोणीतरी हे केले दाखवले, तर त्यांनी घेतले, ते मी असे चिपकवले इथे. हे जो एक छोटासा ग्लू असतो तो हर एक स्टिकरला एक एकच लावायचा असतो, तो तसाच मोजून ठेवलेला होता, तर त्यामुळे एक एक लावले म्हणून हे काय काय असे व्यवस्थित चिपकले नाही आहेत. छान वाटतात, पण असं वाटतं पूर्ण पूर्ण असं भिंतीला लावलं असतं तरी मस्त दिसलं असतं, छान वाटतं. थोडं थोडं काहीतरी करत राहायचं अजून, होईल थोडे दिवस अजून. चावीचं लय मोठं टेन्शन झालं आहे मला, सांगत नाही पण मला. चलो थोडा चिल करते, चाय वगैरे पिते मस्तपैकी आणि त्याला बोलते बाय. हाय फ्रेंड्स, ॲक्च्युली ना परवाच्या दिवशी ना मी डिनू वैभवसाठी कपडे घेतले होते, तर त्यातली एक जीन्स वैभवला छोटी होते आहे. मला माहिती आहे त्याची साईज, पण ॲक्च्युली ती साईजपेक्षा छोटीच आहे जीन्स, ती मला चेंज करायला जायचं आहे. तर आता आम्ही आम्ही चाललो आहे बोरिवलीला, तिथे त्याचे कपडे चेंज करून घेणार आहे आम्ही लोकं. मग हे दोघं तर झोपलेत असे, तर मियान पण आणि डिनू पण. तर आम्ही निघतोय आणि बघू येते आता काय वेगळं घेतलं तर. पण आता सध्या तर त्याला जीन्सच चेंज करायची, तर आम्ही चेंज करून येतो.
हाय फ्रेंड्स, सकाळपासून खूप काम होतं, त्यामुळे मला काहीच वेळ भेटला नव्हता व्हिडिओवरती बोलायला या काय. आणि असं कोण नाही आहे, वैभव पण माझ्याकडे व्हिडिओ वगैरे काढायला मला हेल्प करत नाही, मला एकट्यालाच करावं लागतं. तर त्यामुळे मला ना बिलकुल वेळ भेटत नव्हता. फायनली आता टाईम झाला मला मालवणीला जायचा. आता मी निघते मालवणीला. तिकडे गेल्यावरती खूप धमाल मस्ती करणार, तुम्ही तुम्हाला दाखवणार. ठीक आहे, चला बाय. हां बाबा एकदाची
मम्मी,
नाही, डायरेक्ट व्हिडिओच काढते.
मम्मी.
चार चार कॅमेरे आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत. झाले किती दिवस झाले? नवीन घेतलं मी.
ते स्टिकर लावले ते.
काय मी विचार करते, हे पूर्ण असं स्टिकर कॅमेरा
केलं मी.
सांगणार आहे वैभव, इरिटेट करतोय.
तुला काय बोललेलो नंतर? काय बोललेलो?
झोप जा आता. हा चल खाऊया आपण, चल. त्याला झिंगा पाहिजे माझ्यासारखाच. हे करट आहेत त्या.
या वस्ती.
फ्रेंड्स, हम यहाँ पे कोलबी खाने को आया हुआ है और ये बाई ने कोलबी बनाया और मेरे को और ये बाई ने मेरे को इतना सा हुआ है, एवढे एवढेसा कोलबी ते द्यायला सांग हिला अजून थोडीशी. माझा पोरगा केवढा खाईल, मी केवढा खाईल, याच्यामध्ये टाक ह्याच्यात थोडीशी. खाऊ नाही तर नको खाऊ. चल बाबा, सांग वरती शिक्षण करून आली आहे त्याला मी. हाय फ्रेंड्स, आम्ही आलोय तसं पहिलं जेवणावरती तुटून पडलोय, कारण माझी फेवरेट कोलबी बनलेली आहे मस्तपैकी. आणि डिनूला पण आवडते है ना डिनू, अशी फ्रायवाली कोलबी आवडते की नाही? थोडासा रडलाय आता तो, म्हणून काय बोलत नाहीये. मस्तपैकी आता कोलबी खाऊ है ना डिनू, मग आपण मस्ती करायला जाऊया ना खालती.
कुठे?
करणार ना मस्ती?
मग बॉम्ब नाही घेऊन गेले.
आता बॉम्ब नाही फोडत आज, बॉम्ब नाही फोडत. आपल्याकडे माऊली आली आहे ना. हम्म?
मी तुम्हाला व्हिडिओ पण टाकते माऊलीचा. खालती पाहुणे आलेत ना, त्यामुळे मला ना नीट व्हिडिओ वगैरे काढायला भेटला नाहीये, पण पाहुणे येत आहेत सारखे सारखे, ते लोक जातील थोड्या वेळाने. मग मी तुम्हाला सगळं दाखवेल, सगळं शेअर करूया आपण आणि सगळं मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तोपर्यंत कोलबीची मजा घेऊया.
ते बघ कोलबी पडली.
ही अशी फ्राय केलेली फक्त मसाल्यामध्ये ना मला पण खूप आवडते, डिनूला पण खूप आवडते.
तोडीची आवडते.
हम्म मला मापली पण आवडते. एक तर आधीच उशिरा आलो आणि त्यात पण आल्या आल्या पहिला खायला बसलो है ना.
तुम्ही कोळंबी बनवते मोबाईल
मी दुसऱ्या हाताने पकडलं ना, तर तिथे हात लागत नाहीये महादेवला.
पाणी पाणी दे.
आता ते जाऊन का आपली तारीख समजलेली का ते आपल्याला बघ, तुम्ही काय सांगितलं तर काय नाही ना, आमचं बी अचानकच झालेलं आहे. पण आपलं पहिला ठरलेलं होतं, तुमचं साखरपुडा अचानक झालेला आहे. ठीक आहे माऊले, माझ्या मोरावर लक्ष ठेव. माऊली तुझी माऊली आहे ना?
अये डायरेक्ट काढलं फॅमिली तो. चला चला साईडला साईडला. हा ती माऊली दिसून दे का, माऊली दिसून दे, तुम्हीच झाली माऊली. हा काढला काढला. काय पप्पी बिप्पी घेत? अगं पोरात लोक. अरे माझ्या भाऊजीला घे, भाऊजीला घे, माझ्या माझ्या बॉयफ्रेंडला घे, बॉयफ्रेंडला घे. अये ए ए जाव्याला राग येईल, जाव्याला घे, जाव्याला राग येईल. ए जा मामी, जा मामी जा, अगं जा जा. उठ. अगं जा. लता मामी खुर्ची सरकव अशी. थांब थांब थांब.
ए बा आला, बा आला. ही लाईट बघ. ही पण केक का उचललाय? हे कापा रे केक. निसताच भांडणं केक. बिचारा केक साठी बसला खालती. तो बघ त्याचं काय चाललंय बघ. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
त्याला सोमू गाडी त्याची कोणी वाडी ऐकीस कानाला आता तरी विसरू तुझ्या दोस्ताला. तेवढा सांगून सांगून पोरी दमलो ऐकीस नाही कानाला. बाय बाय, हरामी बघ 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 सोना नाही बोला असं जाऊ दे.
ए
पाण्याला जाता पडली रात, पाण्याला जाता पडली रात, पाण्याला जाता पडली रात, पाण्याला जाता
मला त्याचं ताट ना वाला.
पाण्याला जाता
मेला देवाना पाण्याला जाऊ दे मावशे
गो तपेला देवाना पाण्याला जाऊ दे.
आगो माझे मायेचे नंदी काय झाले गो तुला, गपचूप बसली घरामध्ये काय बोलत नाही कला. आगो माझे मायेचे पुती का झाले गो तुला, गपचूप बसले घरामध्ये काय बोलत नाही कला. काय सांगू माझ्या धनिया तुला, तुम्ही जाताच कामाला, घरात काय चाललंय ते काय आल्यावर तुम्हाला. कारण बिजी मला राहिली तुमची ती बायको
हाय तुमची मला कला कला तुम्ही कुत्र्या.
कला गल्ला गल्ला तुम्ही कुत्र्यावानी, नवीन नवीन पोती का तू नवरी कला घालते आईच्या इज्जत कमी नेसावला आपले घरामध्ये तुम्ही तुम्ही डोकरी.
इंडियन आर्मी
अगो माझे मायेचे यांची काय झालंय गो तुला, गपचूप बसली घरामध्ये काय सांगितलंय मला. बाई माझी बोले.
तीन पत्ती खेळायला लोक चश्मे लावून बसलेत है ना?
मागून नवरा सपोर्ट करणार आहे.
हा, सपोर्ट करणारा नवरा. मोठी मामी नाही बसली आहे? हा, गल्या जेवढं गळ्यातलं आहे तेवढं सगळं जायला पाहिजे.
अं, मोठी मामी जवळ अं, मोठी मामी जवळ काय माहितीये, दोन दोन लेकरं दिलेले आहेत, तर ती लेकरं ती तिला खेळून देत नाही.
हा.
ग यो गेमान आमचा टाकीला मी गेमान कोणाला पाहिजे?
रजी बाय मानाचे काय खर्च आला?
बिजा आहे
घे खर्चाला.
बिजा एक एक ताणलाय, एक खर्चाला मग राहिलाय.
मी दिसते नाही बसले.
ए दे मला काय शंभर दोनशे दे.
जा बाबा, माझ्या पण आहे. ए बा इथे घे, हे बा.
जैसे
ए डिनू वैभव हे वड.
शाळेतला यो गेमान मिळला.
ए शंभर रुपये दे पवन, शंभर दे. कोण
पवन शंभर ते उद्या दिला एकशे वीस.
देल तो देल. हे माझं पण वाट.
ए पण नऊ झाले.
नाव जायले आता काय पुरवूया.
हा सर दहा चालून दे, घ्या खेळा.
हा चालव.
चाल आहे का?
नाही नाही नाही. हा काय झाली तिथं?
चालू आहे तर आपला गेम आहे, आता काय करायचं आहे?
अरे काही बसला आई बसते तो.
तू आहे.
हा, त्याला उठव. चल, भरपूर खेळले, भरपूर.
माझा भाऊच आहे, माझा भाऊच नाही. हा.
हम्म.
अरे भाऊ, पाच. आवाज सागरे, आवाज आहे बस या पवन सागरे, सागऱ्या.
मानलाय.
सागर, ए सागर.